जळगावच्या जामनेर तालुक्यातील वाघूर नदीला मोठा पूर आला आहे. वाघूर नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने जामनेर तालुक्यातील पहुरपेठ यासह हिवरे दिगर गावात वेगवेगळ्या गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. वाघूर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे पूर आल्यामुळे वाघूर नदीने अक्राळ विक्राळ रूप धारण केल्याचं पाहायला मिळत असून वाघूर नदीच्या पुरामुळे हिवरे दिगर गावात नदी काठावर असलेले 10 घरं पूर्णपणे वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे. पुरामुळे वाघूर नदीने भीषण रूप धारण केल्याने नदीकाठच्या गावांना मोठा धोका निर्माण झाला आहे. वाघूर नदीच्या पुरामुळे वाकोद गावातील रस्त्यावरील पूल पाण्याखाली आला असून वाकोद आणि तोंडापूर गावाचा संपर्क तुटला आहे. दुसरीकडे वाघूर नदीच्या पुराचे पाणी जामनेर तालुक्यातील पहुरपेठ गावात ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतो त्या परिसरात पूर्णपणे वाघूर नदीच्या पुराचे पाणी शिरले असून या ठिकाणचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जामनेर तालुक्यात वाघूर नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पाण्याचा स्तर वाढत आहे. त्यामुळे वाघूर नदीकाठच्या नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात येत असून नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये तसेच आपले पशुधनाला नदीकाठी जाऊ देऊ नये असा इशारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे.
6 लाख रुपये लागू द्यायला मागायला. तिच्यावर माझ्या पडल्या कुठे चालला ते झालं पण मागणी चारा पाणी करा, याचा चारा पाणी मागणी लागला. पुरी घाण मच्छर मुच्छर काही राहणार नाही. पाहण्याचं काम नाही बाग.
आता कोणतं नुकसान झालं तुमचं?
मागे अरे थोडस घर वाहून गेलं म्हणावं.
घर वाहून गेलं. पैसे होते, पैसे गेले. अर्धा बारदाना गेला.
आता राहायला तुम्हाला जागा नाही आहे कुठे?
जागाच नाही राहिली आता.
पूर्ण तिटून होता का ते? किती रूम होते?
दोन.
पुरे किती घरं गेले तुमचे?
इकडे दोन गेले.
तिकडचे दुसऱ्या लोकांचे?
दुसऱ्या लोकांचे गेले काही.
तुमचं कोणतं नुकसान झालं?
घर पडलं, हे पुरं घरातले भांडे कुंडे गेले.
बरं, चालेल.